पोळी भाजी खाऊन किंवा बनवून कंटाळा आला असेल तर त्यासाठी अगदी फटाफट तयार होणारा हा सोयाबीन पुलाव एक नक्कीच चांगला ऑप्शन आहे. नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारा सोया पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. करायला तर खूप सोपा आहे, अगदी पटकन तयार होतो आणि कुठल्याही बिर्याणीला मागे टाकेल इतका चविष्ट लागतो. खूप काही साहित्य लागत नाही, अगदी घरगुती मसाल्यांमध्ये तयार होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सोया पुलाव बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दीड वाटी सोया चंक्स घेतलेत. याला सोयावडी असंही म्हणतात. हे मी मोठ्या साईजचे चंक्स वापरलेत, तुम्ही लहान साईजचे वापरले तरीही चालेल. आता यामध्ये साधंच पाणी घालून याला वीस मिनिट भिजत ठेवायचे. लहान साईज असेल तर दहा मिनिट भिजत ठेवले तरीही चालेल. सोया चंक्स भिजल्यानंतर आता बाकीची तयारी करू. एका भांड्यामध्ये अर्धी वाटी गाजराचे तुकडे घेतलेत. गाजर साल काढून असे मध्यम साईजचे तुकडे केले. एक वाटी गच्च भरून बटाट्याच्या फोडी घेतल्या. बटाट्याच्या फोडी अशा थोड्या मोठ्याच ठेवायच्या. आता यामध्ये एक वाटी ताजं दही घ्यायचंय, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा बिर्याणी मसाला पावडर किंवा तुम्ही याऐवजी गरम मसाला पावडर वापरली तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता आपण जे सोया चंक्स भिजत ठेवले होते, वीस मिनिट झालेली आहेत, याला पाण्यामधनं असं घट्ट पिळून यामध्ये घ्यायचं आहे. सोया चंक्स घेतल्यानंतर यामध्ये आता घालूया दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, त्यासोबत एक सहा ते सात पुदिन्याची पानं बारीक कापून घालायची. पुदिना यामध्ये खूप छान लागतो. बारीक चिरलेली कोथिंबीर दोन टेबलस्पून घातली. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. हातानेच मिसळूयात म्हणजे दही आणि सगळे मसाले अगदी चांगले भाज्यांना लागले जातील. तर इथं मी फक्त गाजर आणि बटाटा वापरला, तुम्ही तुमच्या आवडीच्या अजून भाज्या घेऊ शकता. सगळे मसाले चांगले लावून घेतले. आता याला अर्धा तास असंच झाकून ठेवूयात म्हणजे सगळ्या भाज्यांना मसाल्याची चव चांगली येईल. तर आपण इथं दीड वाटी सोया चंक्स घेतले, त्यासाठी इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतेय. तर तांदूळ इथं मी लांब दाण्याचा वापरलाय. तुम्ही याऐवजी कोलम तांदूळ, सोना मसुरी किंवा कोणताही असा तांदूळ ज्याचा भात मोकळा होतो तसा तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ इथं आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी घालून याला अर्धा तास भिजत ठेवायचं म्हणजे भात चांगला मोकळा होतो. आता तांदूळ भिजलाय, भाज्या पण चांगल्या मुरलेल्या आहेत. आता आपण भात बनवायला घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये तीन चमचे तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा शहाजिरं आणि अर्धा चमचा साधं जिरं घातलं किंवा तुम्ही फक्त साधं जिरं वापरलं तरी चालेल. यामध्ये तीन हिरव्या वेलची, एक मसाला वेलची घातली, दोन दालचिनीचे छोटे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर दोन स्टारफूल किंवा चक्रफूल घातलं.
दोन ते तीन लवंग, दहा ते बारा काळी मिरीचे दाणे आणि दोन तमालपत्र घातली. आता हे खडे मसाले मंद आचेवर अर्धा मिनिट परतून घेऊ. यातले एखाद दुसरा खडा मसाला नसेल तर चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या अशा मध्ये चीर देऊन घातल्या. आता मंद आचेवर मिरची आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायची. मिरची परतून झाली की दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घातले. कांदासुद्धा आपल्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घातला. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक तीन चार मिनिट परतून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो इथं मी बारीक कापलेत, तुम्ही हवं तर उभे लांब कापून घेतले तरीही चालतील. टोमॅटोसुद्धा छान परतून झालाय. आता यामध्ये आपण ज्या भाज्या आणि सोया चंक्स मसाल्यामध्ये मुरवत ठेवले होते ते भाज्या आणि सोया चंक्स घालूयात. आता गॅस मध्यम करून या भाज्या आपल्याला एक दोन तीन मिनिट परतून घ्यायच्या, म्हणजे हे सगळे मसाले या भाज्यांना चांगले लागले जातील. दोन तीन मिनिट परतून घेतल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला सात ते आठ मिनिटं शिजून द्यायचं. फक्त मध्ये एक दोन मिनिटांनी हलवून घ्या, म्हणजे भाज्या खाली करपणार नाहीत. सात ते आठ मिनिटांनी आपल्या भाज्या अशा थोड्याशा शिजल्यात, तीस ते चाळीस टक्के भाज्या शिजल्या पाहिजेत, संपूर्ण भाज्या शिजवायच्या नाही आहेत. याला पुन्हा एकदा हलवून घेऊ आणि आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते ते पाण्यातनं निथळून घालायचे आहेत. तर तांदूळ आपण असा थोडासा भिजत ठेवला की त्याच्यातलं स्टार्च म्हणजे चिकटपणा पाण्यामधून निघून जातो आणि भात मोकळा होतो. हा तांदूळ आपल्याला हलक्या हाताने या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपण दोन वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपल्याला साडेतीन वाट्या गरम पाणी घालायचं. पाणी गरमच घाला, थंड पाणी घालू नका. तर आपण शक्यतो तांदळाच्या दुप्पट पाणी वापरतो, पण इथं मी अर्धी वाटी पाणी थोडं कमी घातलं, कारण आपण दही घातलंय, त्या दह्याचं सुद्धा थोडं पाणी सुटतं. पाणी घातलं, याला पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर आपण भाज्या मुरवत असताना मीठ घातलं होतं, त्या बेतानेच मीठ घाला. मी इथं फक्त तांदळाला लागेल एवढंच मीठ घातलं. पुन्हा अर्धा चमचा बिर्याणी मसाला घातला, किंवा तुम्ही इथं सुद्धा गरम मसाला वापरू शकता. थोडंसं याला मिक्स करून घेऊयात. आता याला हलकी उकळी पण आली आहे. गॅस एकदम कमी करूयात आणि याच्यावर झाकून मंद आचेवर सात ते आठ मिनिट किंवा भात संपूर्ण शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. जर तुम्ही कुकरमध्ये पुलाव बनवताय तर या स्टेजला कुकरचं झाकण लावून याला मध्यम गॅसवर फक्त एक शिट्टी करायची. सात ते आठ मिनिटांनी चेक करूयात. तर हे बघा, याच्यातलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे, तांदूळ आपला संपूर्ण शिजलाय आणि हे बघा भात एकदम मोकळा सळसळीत झालाय. हलक्या हाताने याला मोकळं करून घेऊयात. गॅस बंद करून यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. गरमागरम soyabean pulav सर्व करूयात. हा तुम्ही दहीसोबत खा, असाच खा किंवा वरून थोडंसं तूप घेऊन खा, अप्रतिम लागतो.
तर अशा प्रकारे आज आपण अगदी झटपट तयार होणारा soyabean pulav कसा बनवायचा ते बघितलं. तर तुम्ही बघितलं अगदी घरगुती साहित्य आपण वापरलं, कुठलेही वेगळे असे मसाले वापरावे लागत नाहीत. आणि इथं मी ज्या भाज्या वापरल्या त्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील इथं वापरू शकता. आणि तुम्हाला जर हीच बिर्याणी कुकरमध्ये बनवायची आहे तरी पण चालेल. पाणी घातल्यानंतर याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून एक शिट्टी केली तरीसुद्धा हा पुलाव अगदी झटपट तयार होतो. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarita's Kitchenला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पोहोचतील. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.